भारतीय जनता पार्टी धंतोली दक्षिण पश्चिम मंडळाच्या वतीने महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर 22 जुलै 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 4 या वेळेत वर्धा रोडवरील साई मंदिराजवळ इक्विटस बँक समोर भरविण्यात येणार आहे. शिबिरात lipid profile, CBC, blood sugar, diabetes, anaemia, ECG आणि जनरल हेल्थ तपासणीसह मोफत औषध वितरण करण्यात येणार आहे. हे संपूर्ण शिबिर सर्व नागरिकांसाठी विनामूल्य असून मेडिट्रिना हॉस्पिटल, रामदास पेठ यांच्या सहकार्याने हे आयोजन होणार आहे. या शिबिरात भाजप नागपूर महानगरचे अध्यक्ष श्री दयाशंकर तिवारी, आमदार श्री संदीप जोशी, श्री बंटी कुकडे, श्री मुन्ना यादव, श्री रितेश गावंडे, श्री विनोद शिंदे, श्री विकास मिश्रा यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. उपक्रमाचे प्रमुख आयोजक आशिष नरेंद्र पांडे असून नागरिकांनी आपल्या कुटुंबियांसह शिबिरात सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे.